आरसीबीची रॅली झाली आणि त्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी उसळली आणि त्यानंतर मात्र ही रॅली रद्द करण्याची नामुष्की प्रशासनावर ओढावलेली आहे. आरसीबीच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झालेली आहे, सात जणांचा मृत्यू झालेला आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना आपण बघतोय या ठिकाणी घडलेली आहे आणि आता मात्र इथं पोलिसांचा बंदोबस्त वाढवणं खरं तर अपेक्षित असताना आता ही रॅली मध्ये चेंगराचेंगरी झाल्यानंतर या ठिकाणी आपण बघतोय की बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली आहे. सचिन गाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. सचिन, काय अधिकची माहिती? आरसीबीच्या रॅलीत चेंगराचेंगरी झाली आहे.
नक्कीच मोठा दुर्दैवी प्रकार हा म्हणावा लागेल, कारण आज आरसीबीची विजय रॅली होती आणि त्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी होऊन सात जणांचा मृत्यू झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की तब्बल अठरा वर्षांनी पहिल्यांदाच आरसीबीने I P एलची ट्रॉफी जिंकलेली होती आणि त्यामुळे आज एक मोठी विजय रॅली हे बँगलोरात काढण्यात आली होती आणि मोठा जनसमुदाय तिकडे जमणं हे अपेक्षित होतं. मोठ्या संख्येने आरसीबीचे फॅन्स तिथे जमलेले होते आणि अशा परिस्थितीत चेंगराचेंगरी झाल्यामुळे सात जे दर्शक होते त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पोलिसांनी, स्थानिक पोलिसांनी नियोजन केलं नव्हतं का असा प्रश्न आता इथे उपस्थित झालेला आहे.